पुस्तकांचं प्रकाशन होत आहे. आपण सर्वांनी टाळ्या वाजवून या म्हावशीच्या लेखक आणि कवीचं या ठिकाणी टाळ्यांच्या गजरात त्याचं स्वागत करूया. धन्यवाद त्याला सर्व
इकडे बघा, इकडे बघा.
या ठिकाणी उपस्थित सर्वांच्या वतीने मी डॉक्टर प्रकाश घाडगे यांना धन्यवाद देतो आणि यानंतर प्रकाश घाडगे यांना विनंती करतो की आपण थोडक्यात मनोगत व्यक्त करायचं आहे आणि त्यानंतर विकास घाडगे सर हे आभार प्रदर्शनाचं काम करतील. त्यानंतर हा कार्यक्रम संपेल. त्यानंतर पुढील जो कार्यक्रम आहे त्याची घोषणा घाडगे गुरुजी करतील.
हा, इकडे बघा.
यानंतर डॉक्टर प्रकाश घाडगे आपलं मनोगत व्यक्त.
सन्माननीय व्यासपीठ आणि सर्वात जवळचे, सर्वात जवळचे ग्रामस्थ, नातेवाईक. हॅलो, हॅलो, ओके. हां, पुन्हा पहिल्यापासून सुरुवात करतो. सन्माननीय व्यासपीठ आणि ग्रामस्थ, माझे नातेवाईक आणि माझे मित्र, अगोदर मी डोक्यावरती टोपी खाली काढून ठेवली, कारण टोपी खाली दडलंय काय असा पण प्रश्न पडू नये म्हणून. जे आहे विचारामध्ये, जे आहे डोक्यामध्ये, जे आहे मनामध्ये, ते सर्वच्या सर्व आपणासमोर उघड करावं हा प्रामाणिक हेतू. अंतःकरण उघड करता येतं ते फक्त आपल्या माणसाजवळ, डोकं टेकवता येतं ते फक्त आपल्या माणसाच्या खांद्यावर. आपण सर्व आपली माणसं आहात ही माझ्या दृष्टीनं प्रचंड मोठी भाग्याची गोष्ट आहे.
या पुस्तकांच्या प्रकाशनाच्या निमित्ताने मी आपणासमोर उभा आहे आणि योगायोग किंवा निमित्त साधून असं म्हणूया, माझ्या आईचा मृत्यू तब्बल
मोरे नमस्कार.
6 वर्षापूर्वी ज्यावेळेला उत्तरायण सुरू झालं त्यावेळेला नैसर्गिकरित्या झाला.
बरं आहे ना?
आई जाणं ही सर्वात प्रचंड मोठी दुःखदायक घटना असते. त्याचं कारण असं की तिथून पुढं जे मिळतं ते फक्त पुरकेपण असतं. डोळे मिटून उभा राहिलो आणि परमेश्वराला विचारलं की असं का रे बाबा, एवढा तू कठोर कसा? परमेश्वरानं उत्तर दिलं, मला हे सर्वांच्याच बाबतीत करावं लागेल आणि करतो मी. प्रत्येकाची आई जाताना त्याला तसंच दुःख होतं की जसं तुला आता होतंय. इतरांचं दुःख पाहून मी थोडासा शांत झालो. परमेश्वराने त्याच्या पुढं उत्तर दिलं असं की तुमचं ठीक आहे रे, तुम्हाला किमान आई तरी आहे, मला तर आई सुद्धा नाही. परमेश्वराचं दुःख केवढं मोठं आहे. मी तुलना करायला लागलो, परमेश्वराची बुद्धी, परमेश्वराचं कर्तृत्व, परमेश्वराचं दुःख, परमेश्वराचं सुख, या सर्व गोष्टी आपल्या कितीतरी पट, हजार पट, लाख पट, मी तर म्हणेन कोट्यावधीच्या पटीनं मोठा आहे. साहित्यातली निर्मिती हा माझ्या दृष्टीने एक दोन त्याला आस्पेक्ट्स आहेत, दोन दृष्टिकोन आहेत त्याला. एक पहिला सांगेन आणि नंतर थोड्या वेळानंतर दुसरा सांगेन लगेच. पहिला दृष्टिकोन असा आहे, एक तर साहित्य निर्मितीसाठी प्रचंड वाचन लागतं. आमचे गुरुजी, जांभळ्यातले गुरुजी अंतू मास्तर, ते म्हणायचे पाटीभर वाचावं त्यावेळेला बुटीभर ध्यानात राहतं आणि बुटीभर ध्यानात राहिल्यानंतर चिमूटभर लिहिता येतं.
बरोबर.
हे प्रमाण जर बघितलं तर चिमूटभर लिहिण्यासाठी पाटीभर वाचलं पाहिजे. आणि हा जर निकष लावला तर वाचक म्हणून मी फार कमी आहे, फार कमी आहे.
काय असेल ते असो, परंतु अशी अनेक पुस्तकं आहेत की जी मला पूर्णतः वाचता आली नाही. आता सरांनी एक मगाशी सांगितलं की डॉक्टरांनी पहिलं पानावर लिहिलेलं होतं की मी पुस्तक कधी वाचलं, सुरुवात केली, आणि शेवटच्या पानावर लिहिलेलं होतं की मी पुस्तक कधी संपवलं वाचून. माझ्या बाबतीत असं अनेक वेळा झाले की माझं पुस्तक अर्धवट वाचून तसंच राहिलं. त्यातलं पुस्तक नंबर 1, विदा सावरकरांचं आत्मचरित्र, विदा सावरकरांचं आत्मचरित्र जन्मठेप. ते पुस्तक मी जवळजवळ 5 ते 6 वेळा वाचण्याचा प्रयत्न केला आणि ते पुस्तक अर्ध्यावर तसंच अर्धवट राहिलं. तिथून पुढं माझ्याच्याने वाचणं होईना. दुसरं पुस्तक होतं महात्मा गांधींचं आत्मचरित्र सत्याचे प्रयोग, त्याच्या बाबतीतही असंच. वाचनाच्या बाबतीत मी खूप कमी आहे म्हणून मी खूप काय बोलणार नाही. तर पहिला आस्पेक्ट जो आहे तो असा आहे. दुसरा आस्पेक्ट असा आहे की हे जे लिखाण केलेलं आहे ते लिखाण एक 8 दिवसानंतर आपल्या गावची यात्रा आहे आता, आणि आपण आपल्या यात्रेच्या वेळेला काय करतो तर घर स्वच्छ करतो. घर स्वच्छ करताना काय असतं तर वरच्या माळ्यावर किंवा घराच्या सगळ्या कोपऱ्यांमध्ये स्वच्छता, जे जे काही अडगळीला पडलेलं साहित्य आहे ते धडपत बाहेर काढतो, वरचा माळा स्वच्छ करतो. आणि त्या स्वच्छता करत असताना जो भरोसा लागतो तो भरोसा फार महत्त्वाचा असतो. तो असा असतो की त्याच्यामध्ये अनावश्यक गोष्टींचा, की ज्या गोष्टी खरोखर आवश्यकता नाही त्या फेकून द्यायच्या असतात, ज्या गोष्टी खरोखरच जपण्याजोग्या आहेत त्या पुन्हा घासून पुसून जपून ठेवायच्या असतात. किंबहुना माझ्या या पुस्तकामध्ये असंच आहे. संपूर्ण आयुष्यामध्ये ज्या गोष्टी अनुभवल्या त्या गोष्टी ह्या सर्वच्या सर्व अशाच स्वरूपात आहेत. ज्या गोष्टी नको आहेत त्या नको, ज्या गोष्टी हव्या आहेत त्या तशाच जपून ठेवायच्या. हा एक आस्पेक्ट आहे की हे पुस्तक म्हणजे माझ्या अंगाखांद्यावर लागलेला, आपल्या नजरेस येत असलेला भरोसा आहे असं क्षणभर म्हणा. मग त्यामुळे कदाचित माझं मूळचं स्वरूप तुम्हाला दिसणार नाही, म्हणजे पांढरे शुभ्र कपडे आणि छानपैकी पॅन्ट असं काही दिसणार नाही, ते कदाचित मळलेलं असेल, मळलेलं नसेल. आणखी एक आस्पेक्ट असा आहे की पहिलं जे आहे, वैद्यकीय क्षेत्रामध्ये काम करत असताना ज्या प्रकारचे मला अनुभव आले ते अनुभव कशा पद्धतीनं शब्दात लिहावेत ह्याचा मला प्रश्न पडायला लागला. म्हणून मग मी विचार केला की काय करू, काय करू, कसं लिहू, कसं लिहू. माझ्या सरांना मी विचारलं, सर जी. व्ही. कुलकर्णी म्हणून माझे सर आहे, त्या जी. व्ही. कुलकर्णी सरांना विचारलं, सर म्हणले काय काही करू नका, अतिशय साधं सोपं आहे, 3 वाक्यामध्ये वाक्य, 3 शब्दामध्ये वाक्य संपवा. वाक्याचे घटक 3, कर्ता कर्म क्रियापद, 3 शब्दामध्येच वाक्य संपवायचं आणि पुढचं वाक्य नवीन तयार करायचं. बरं, मग म्हटलं काय लिहायचं, मनात येईल ते लिहा, काय लिहायचं हे मनात ठरवू नका, तुम्ही लिहू शकाल. हा सल्ला अत्यंत मोलाचा मला वाटला आणि मी ते लिहायला घेतलं. पहिलं पुस्तक आहे प्रसंगवेध, की जो कथासंग्रह आहे, ज्यांना कथा वाचायला आवडतात त्यांनी तो प्रसंगवेध वाचावा. दुसरं पुस्तक आहे माझं मायबोली, ज्यांना कविता वाचायला आवडतात त्यांनी मायबोली पुस्तक वाचावं. तिसरं पुस्तक आहे माझं आपली माणसं, ज्यांना आपली माणसं वाचायला आवडतात त्यांनी आपली माणसं वाचावं. ज्यांना आपलं गाव वाचायला आवडतं, ज्यांना आपलं गाव आठवायला आवडतं त्यांनी आपली माणसं पुस्तक वाचावं. कारण ह्या पुस्तकांमध्ये आपल्या आजूबाजूला असलेल्या माणसांचंच व्यक्तिचित्रण मी माझ्या भाषेमध्ये लिहिण्याचा प्रयत्न केलेला आहे. कदाचित ते अपुरंही असेल, ते पूर्णत्वानं 100% यशस्वी नसेल मी, कदाचित फक्त जेमतेम 5%च फक्त त्या व्यक्तिमत्वाचा वेध घेण्याचा मला काही टक्के मला यश मिळालं असेल, असंही असेल. परंतु ती माणसं आपल्या जवळची आहेत, अगदी जवळची आहेत, खूप लांबची नाहीत. MJ गुरुजी तुमच्या परिचयाचे आहेत, गायकवाड वकील तर आता प्रत्यक्षात स्टेजवर उपलब्ध आहेत, उपस्थित आहेत, ही माझ्या दृष्टीनं भाग्याची गोष्ट आहे. त्याच्यानंतर संताई पाटले म्हणून आहे, तेही त्याच्यामध्ये पर्सनॅलिटी आहे. वालुनानी म्हणून आहे आमच्या लोहारांच्या, ती पर्सनॅलिटी त्याच्यामध्ये लिहिलेली आहे. रामभाऊ मास्तर म्हणून आहेत, आपणा सर्वांच्या ओळखीची माणसं आहेत ती. वाण्याप्पा म्हणून आहे, ती पर्सनॅलिटी लिहिलेली आहे. या व्यक्तिमत्वांचा वेध मी माझ्या शब्दांमध्ये लिहिण्याचा प्रयत्न केलेला आहे. तो जर आपणाला आवड असेल तर ते जरूर वाचा, ही आपली माणसं. माझं चौथं पुस्तक असं आहे की ज्यांना नाती वाचायची असेल, नाती जमवायची असेल, नाती वाचवायची असेल क्षणभर असं म्हणूया, म्हणजे आई वडील भाऊ बहीण काका काकी मामा मामी आजी आजोबा आत्या मावश्या सगळे सोयरे मित्र परिवार गुरुजन वर्ग हे सर्वच्या सर्व जर तुम्हाला जपायचे असतील तर गुंतवणूक नात्यातली हे पुस्तक वाचा.
नात्यामध्ये गुंतवणूक करावी लागते हो, प्रेमाची, आदराची. आपली नाती आपणच सांभाळायची, दुसरं कोण सांभाळणार? मी जर माझ्या भावाला भाऊ म्हटलं नाही तर दुसरं कोण म्हणेल? मी माझ्या चुलत्यांना जर चुलते म्हटलं नाही तर दुसरं कोण म्हणेल? कोणीच म्हणणार नाही. मी मामांना जर मामा म्हणून हाक मारले नाही तर कोण हाक मारेल? नाही, मुलं नाही. ज्येष्ठ नागरिकांची अपेक्षा ही असते की तरुणांनी आपली चौकशी करावी. तरुणांची ही अपेक्षा असते की ज्येष्ठ नागरिकांनी आपल्या पाठीवर थाप मारावी. हा परस्पर संवाद कसा साधला जाणार? एकमेव त्याला उत्तर आहे, एकमेव त्याला उपाय आहे असं मी म्हणेन. स्वतःचं अंतःकरण उघड करणे, स्वतःच्या अंतःकरणाच्या जी काही दारं असतील ती उघडी करायची. येऊ देत विचार, येऊ देत आणि विचार जाऊ देत, काही होत नाही, काही होत नाही, काही फरक पडत नाही. दिवस उगवायच्या वेळेला उगवणार, मावळाच्या वेळेला मावळणार आहे, ऊन यायच्या वेळेला येणार आहे, वारा यायच्या वेळेला येणारच आहे. वारा का तुम्हाला विचारून येणार नाही आहे. पावसाळा या वर्षी कसा आला, कसा थांबला, किती सतवलं आपणाला माहीत आहे. त्याने कसं तुम्हाला विचारलं? मग जर असं असेल तर तुम्ही काय स्वतःला बंद करून घ्यावं, नाही करून घ्यायचं. आपली नाती आपली आपण सांभाळायची. नाती कशी सांभाळायची, कशी वाचवायची, हे मी माझ्या भाषेमध्ये गुंतवणूक नात्यातली या पुस्तकामध्ये लिहिलेलं आहे. या सर्वांचा शेवट या एका वाक्यात मी करेन. आपणासमोर मी उभा आहे, जर तुम्हाला मला वाचायचं असेल तर मग माझं आत्मकथन तुम्ही वाचा. मी आणि माझं आपलं अतिशय साधं सोपं सरळ वाक्य आहे, मी आणि माझं आपलं. हे नाव देताना माझ्या मनामध्ये हा प्रश्न निर्माण झाला की कदाचित कदाचित वाचकाच्या मनामध्ये हा संशय निर्माण होईल. मी बहुतेक अहंकारी आहे बरं का, बहुतेक, पण मी हा शब्दच असा आहे की जो तुम्हाला एक तुमची ओळख देतो, तुम्ही जिवंत असल्याची ओळख देतो. ज्या क्षणाला तुमचा शेवटचा श्वास थांबतो त्यावेळेला तुमचा मी हा संपलेला असतो. तुमच्या शेवटच्या क्षणापर्यंत, शेवटच्या श्वासापर्यंत जो साथ देतो तो फक्त मी असतो. ठीक आहे. मी त्याच्या पलीकडे काय? माझं माझं आहे तर मग जे माझं आहे ते माझं आहेच, परंतु जे तुमचं आहे ते सुद्धा माझंच आहे. कसं काय? तुमचं सुख आहे ते सुद्धा माझं सुख आहे, तुमचं दुःख आहे ते सुद्धा माझं दुःख आहे. माझं सुख दुःख माझं आहे, तुमचं सुख दुःखही माझंच आहे. माझं पापपुण्य माझं आहे, तुमचं पापपुण्य हेही माझं आहे. ज्या वेळेला माझ्या मनामध्ये हा विचार येईल त्याच वेळेला माझ्या मनामध्ये आपल्याबद्दल असलेला आदरभाव द्विगुणित होईल. अपपरभाव राहणार नाही, अंतर राहणार नाही. आपण आणि मी याच्यामध्ये अंतरच नाही. आणि मग त्यावेळेला जे निर्माण होईल नातं ते सगळं आपलं असेल. आपलं मला जे वाटतं ती सुरुवात मी पासून होते. मला जे वाटतं ते माझं आहे म्हणून वाटतं, परंतु त्याचा मी विस्ताराने ज्या वेळेला विचार करतो त्यावेळेला ते आपलं या स्वरूपामध्ये येतं. मला वाटतं की मी निरोगी असायला पाहिजे, हो बरोबर आहे, पण माझ्यासमोर आलेला रुग्ण हा सुद्धा निरोगीच असला पाहिजे, राहिला पाहिजे, झाला पाहिजे. माझ्यासमोर असलेला समाज हा सुद्धा निरोगीच असला पाहिजे. सॉरी, मला वाटतं मी समृद्ध असलं पाहिजे, मला वाटतं मी सदृढ असलं पाहिजे, मला वाटतं मी जगज्जेता असलं पाहिजे. मग तुम्ही सुद्धा अशाच प्रकारच्या यशाची शिखरं पादाक्रांत केली पाहिजेत, ही माझ्या मनामध्ये प्रामाणिक इच्छा निर्माण झाली असली पाहिजे. ही विश्वबंधुत्वाची कल्पना जर मला मनापासून स्वीकारता आली तरच कदाचित परमेश्वर म्हणेल, अरे वा, माणूस म्हणून तुला खाली पाठवलं आणि तू माणूस म्हणूनच वर आलास. ज्या वेळेला मी परमेश्वराकडे जाईन त्यावेळेला विचारेल, बाळा तुला काय हवं आहे रे, तुला मोक्ष पाहिजे का, मुक्ती पाहिजे का, काय पाहिजे काय? मी परमेश्वराला सांगेन सरळ, हे मोक्ष मुक्ती बिक्ती असला काय प्रकार नको आहे मला, अजिबात नको आहे. ज्यांना हवं आहे त्यांना तू दे. मग मला पुन्हा माणूस म्हणून पाठव, कारण गेल्या जन्मीचे उपकार याची मला परतफेड करायची आहे रे. कशी परतफेड करणार? मग मला पुन्हा डॉक्टर म्हणून पाठव. कुठं? मावशी गावात. कुठंही दुसरीकडे नको, कारण जगातलं सर्वात सुंदर ठिकाण कुठलं असेल तर माझं ठाम मत आहे, म्हणजे कधीही मी विसरणार नाही, ते माझं मावशी गाव आहे, सर्वात सुंदर ठिकाण आहे.
आणि त्या ज्या म्हावशी गावच्या वेशीमध्ये उभं राहिल्यानंतर उजव्या बाजूला बाळसिद्धेश्वर असतो, डाव्या हाताला मारुतीराया असतो, जरा समोर बघितलं की वाघजाई देवी दिसते, जरा समोर ईशान्य कोपऱ्यात बघितलं की खंडोई असते, पाठीमागच्या बाजूला आमचा शंभू महादेवाचं मंदिर, त्याची घंटा वाजत असते. त्या ठिकाणी उभं राहिल्यानंतर असं वाटतं की अरे यार, इथं आपण किमान 1000 जन्म तरी उभं राहिलं पाहिजे. ही माझी मनापासूनची प्रामाणिक इच्छा आहे. आणि हे मी आपणाला का बोलून दाखवतो, तर माझ्या अंतकरणातली सर्वात जास्त जवळची माणसं आपणच आहात, आपणच आहात. माझ्या माहितीनुसार डॉक्टर मंडळींनी जास्त बोलू नये हा सामाजिक संकेत आहे आणि मी थोडासा जास्त बोलतोय असं वाटतंय. मी माझं बोलणं आवर्त घेतोय. मला जर का चुकून एखादा वेडावाकडा शब्द माझ्याकडून गेला असेल तर त्याबद्दल मी खेद व्यक्त करतो. आपल्या सर्वांचं सहकार्य मिळावं अशी अपेक्षा आहे. आपण पुस्तकं जरूर वाचा, जरूर वाचा, माझी वाचा आणि सर्वांचीही वाचा, एवढी मी नम्र विनंती करतो आणि मी आपली रजा घेतो.
महेश घाडगे या कार्यक्रमाचं आभार प्रदर्शन करतील. याच ठिकाणी सेवानिवृत्त कर्मचारी संघटनेची वार्षिक सर्वसाधारण सभा होणार आहे. हे आभार प्रदर्शन झाल्यानंतर जे ग्रामस्थ आणि पाहुणे मंडळी आहेत, आपले सेवानिवृत्त कर्मचारी सोडून त्यांनी भोजनाचा आस्वाद घ्यायचा. ही आपण जनरल सभा अर्ध्या पाऊण तासातच संपवणार आहोत. तुमचे कोणाचे प्रश्न असतील ते सुद्धा आपण घेणार आहोत. त्या कार्यक्रमाचे अध्यक्ष आपले अध्यक्ष पंढरीनाथ साळुंके यांच्या अध्यक्षतेखाली इथंच होईल आणि मग आपण सर्वांनी भोजनाचा लाभ घ्यायचा आणि इथून मार्गस्थ व्हायचं.
आज मातोश्री कैलासवासी अनुसया अनंत मारुती घाडगे यांच्या 6व्या पुण्यस्मरणानिमित्त डॉक्टर प्रकाश अनंत घाडगे यांनी जी 5 पुस्तकं लिहिली त्यांचा प्रकाशन सोहळा आणि त्यांच्या आईचा मातोश्रीचा पुण्यस्मरण सोहळा इथं संपन्न झाला. आणि त्यासाठी या कार्यक्रमासाठी कवी, लेखक, साहित्यिक, आदर्श विद्यालय व ज्युनियर कॉलेज रहिमतपूर येथील प्राचार्य श्री अनिल बोधे सर आवर्जून वेळात वेळ काढून इथं उपस्थित राहिले, त्याबद्दल मी त्यांचा आभार मानतो. तसेच माजी सभापती पंचायत समिती पाटण राजाभाऊ शेलार हे या ठिकाणी वेळात वेळ काढून उपस्थित राहिले, त्यांचाही आभार मानतो. शिवप्रेमी मनोहर यादव सर, माननीय डॉक्टर श्री S. A. Kumbhar sir, आमचे देशमुख दादा, गायकवाड वकील, त्याच पद्धतीने प्राचार्य साहेब, अण्णा चाळके साहेब, हिंदूराव सुतार, विलास गाडगे, त्याच पद्धतीने वायके गाडगे, आपण सर्वजण इथं उपस्थित राहिला त्याबद्दल आपणा सर्वांचं मनपूर्वक आभार मानतो आणि हा कार्यक्रम सोहळा संपन्न झाला असं जाहीर करतो.
सर्वांना विनंती आहे, आपल्या पाटण बँकेच्या नूतन चेअरमन जाधव मॅडम, घाडगे मॅडम यांनी वर व्यासपीठावर यावं. त्यांचा प्रमुख पाहुण्याच्या हस्ते सत्कार होईल आणि मग.